चाळीसगावमध्ये 10 वर्षीय मुलाचे अपहरण व लैंगिक अत्याचार प्रकरणी आरोपीला अटक. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव तालुक्यातील भोरस बुद्रुक येथील एका 10 वर्षीय मुलाचे अज्ञात व्यक्तीने अपहरण करून त्याच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपी योगेश अनार शेमळ्या, वय 20, रा. जामन्या, ता. सेंधवा, जी. बडवाणी, मध्य प्रदेश याला काही तासांतच अटक केली आहे. काय आहे प्रकरण? भोरस बुद्रुक येथील एका 10 वर्षीय मुलाला अज्ञात व्यक्तीने दि. 6 ऑगस्ट 2025 रोजी फूस लावून पळवून नेले होते. या घटनेनंतर मुलाच्या वडिलांनी चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी भादंवी कलम 363 अपहरण अंतर्गत गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. पोलिसांची तात्काळ कारवाई. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना माहिती दिली. पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पोलीस पथके तयार करण्यात आली. या पथकांमध्ये पोलीस उपनी प्रदीप शेवाळे सफौ, युवराज नाईक पोहवा, विजय शिंदे पोशी, श्रीराम कांगणे पोपनी, कुणाल चव्हाण पोहवा, संदीप पाटील पोहवा, प्रवीण सपकाळे पोहवा, नितीन सोनवणे पोशी, विजय पाटील पोशी, किरण देवरे आणि दयार केले यांचा समावेश होता. एक पथक मध्य प्रदेशातील सेंधवा येथे तर दुसरे पथक जळगाव जिल्ह्यात तपास करत होते. तपासादरम्यान पोलिसांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे योगेश अनार शेमळ्या, वय 20, याने मुलाचे अपहरण केल्याची खात्री झाली. आरोपीला अटक. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने तपास करत आरोपी योगेश अनार शेमळ्याला मुलासह मेहुणबारे पोलीस ठाणे हद्दीतील चिंचगव्हाण फाटा येथून ताब्यात घेतले. त्यानंतर महिला पोलिसांमार्फत मुलाची त्याच्या आईवडिलांसमोर चौकशी केली असता आरोपीने त्याच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे या गुन्ह्यात पोक्सो, POCSO कायद्यान्वये कलम वाढवण्यात आले आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रदीप शेवाळे करत आहेत. gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.